नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे. गंगापूर तालुक्यातील आंबे लोहळ गावामध्ये एका पंचवीस वर्षीय तरुणाची रस्त्याच्या कडेला अमानुष मारहाण करून निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. करण रतन प्रधान यांनी दिलेल्या पोलीस जबाबानुसार त्यांचा भाऊ अर्जुन प्रधान यास दिनांक अकरा जुलै रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमारास गावातील काही इसमांनी गंभीर मारहाण करून ठार मारलाय. करण प्रधान यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या माहितीप्रमाणे अर्जुन याला त्याच्या सावत्र काकाच्या उसन्या रकमेच्या मागणीवरून झालेल्या वादातून मारहाण करण्यात आली असून अर्जुन याने फोनवरून करण यांना माहिती दिली होती की त्याला पांडू प्रधान आणि त्याच्या साथीदार मारहाण करत आहेत. त्यानंतर अर्जुनचा फोन बंद झाला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी करण प्रधान या गावात पोहोचला असता चैतन्य भल्लाळ याच्या दुकानासमोरील रोडवर अर्जुन प्रधान याचा अर्धनग्न आणि रक्ताने माखलेला मृतदेह आढळून आला. घटनास्थळी लाकडी काठ्या, लिंबाच्या झाडाच्या ओली फांद्या, नारळाच्या झाडाचा फट्टा आणि वायर बेल्टचे तुकडे सापडले आहेत. हे पाहून त्यास अमानुषपणे मारहाण करून ठार मारल्याचं स्पष्ट झालंय. Suryavarta news team, Bajajnagar, Chhatrapati Sambhajinagar.
सुरू करायचं, ठीक आहे.
सर, घटनाक्रम काय होता आणि गुन्ह्याची उकल कशा पद्धतीने आज करण्यात आली?
अ, काल संध्याकाळी आंबेलोहळ गावात सात वाजता हे घटना घडलेली आहेत. हे मारहाणची घटना आहेत. अ, यात जे मयत आहे त्याचं नाव अर्जुन रतन प्रधान, वय बावीस वर्ष हे आहेत. अ, यात सध्या आम्ही पाच आरोपीला पोलीसच्या ताब्यामध्ये घेतलेले आहेत. हे पा आरोपीचे नाव पांडुरंग वामन प्रधान, अंकुश दिलीप प्रधान, नंदकुमार दादासाहेब बोऱ्हाडे, विठ्ठल नामदेव प्रधान आणि निलेश मच्छिंद्र प्रधान हे आहेत. आम्ही अजून पुढील तपास करून जे आणखी आरोपी निष्पन्न होणार आहेत त्या, अ, त्याला अजून अटक करू. अ, तसेच सदर प्रकरणात जे करण प्रधान याचे भाऊ म्हणजे मयत अर्जुन प्रधान यांनी पांडू प्रधान याची आई लक्ष्मीबाई व विमल यांना फरशीचे दगडाने कल काल दुपारी अराउंड एक वाजता मारहाण केली होती आणि हे मारहाण केल्याचा राग धरून हे जे आरोपी आहेत यांनी मयत अर्जुन प्रधान यांना मारहाण केली आहे. ते मारहाण केल्यामुळे त्यांचा मयत झाला आहे आणि सध्या आम्ही ते तपास सुरू केली आहे.
एकूण किती आरोपी अटकेत आहेत?
एकूण सध्या आमचे पाच ताब्यात आ-, आरोपी ताब्यात आहेत आणि सात आरोपीचे नाव आम्हाला दिलेले आहेत. तरी पण आम्ही पुढील तपास करून आणखी आरोपी असेल तर ते निष्पन्न करून, आ, हे त्यांना पण अटक करू.
Okay, thank you.
okay.